घरक्यावाला आपल्याला कळालं नाही.
हा काय
एक काम कर. हे माझे भाऊ बनकी उभे आहे. यांच्या पाया पडून घेतो तू. <laughs> पाया पड भाऊ बनकीच्या.
का हो?
हा.
हे कोण आहे
दाखला नातोय माझा.
का हो?
हो मै चुलती आहे.
ही कोण आहे का हो?
हो आजी आहे मैवाली.
ही कोण आहे का हो? हे कोण आहे
चक्का साल्याचा पोरे आहे.
आता काय करा
त्याला लकवा झालाय.
का हो?
हा काकूची डिग्रीची नननची जिजबाईंची पोर आहे ती.
हे कोण आहे
सौभाग्यवती अष्टपुत्र भव.
माया मोठा चुलता आहे बरं. सगळ्यांच्या पाया पडले बायको पण कोणी आशीर्वाद दिला नाही. माया मोठा काका आशीर्वाद देतोय.
सौभाग्यवती अष्टपुत्र भव.
वा वा.
तुझा पती लवकर जावं आणि तू झटपट माझ्या हाती यावं.
अय काका जा. ओ बापरे काय आशीर्वाद देतो तू. तुझा नवरा लवकर जावो आणि तू झटपण माझ्या हातामध्ये हो. बरं मी काय म्हणतो?
काय हा
हे पाय तुझं आणि माझं लग्न झालं पण तुला एक गोष्ट सांगायची राहिली.
हा कशाने
पाय तुला एक बायको आहे आणि मला एक सवत आहे.
काय
हा, नाही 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 हा हा हा, मला एक बायको आहे आणि तुला एक सवत आहे. अय, अय, रडू नको. अय, अय, काय झालं रडायला?
त्या जर बायको होती मग मला काय केली
अगं पोरांकरता पोरांकरता.
काय ह्या पोरांसाठी
मग या पोरांकरता यांच्या अंगी लावून देतो आणि गाडी धरून माझ्या गावाला निघून जातो मी. यांच्या करता नाही आपल्याला. पोर मी काय म्हणतो तिच्या जिदीवर दुसरी करून आलेले तुझी सवत तिथं जाऊ तिचा संताप चांगला नाही दोघं जण पाय पडून घे म्हणजे शांत होऊन जाईल ती.
हा.
छातीच्या पाया पडू आपण. त्या पाया पडेंगे इसका.
हलकट मेल्या बायकोच्या पाया पडतो होय ना पडत्या अक्कल पिक्कल कधी येणार आहे हा अरे वाय वडिलाच्या पाया पडत्यात वयस्कर थोर मंडळीच्या पाया पडत्यात सगळ्यात म्हटलं म्हणजे आई बाबाच्या पाया पडावं आईच्या आईच्या आईचे उपकार असतात
मग कोणाच्या पाया पडतात? काय झालं? का बरं काय उपकार राहते आईच्या पाया पडायच्या तर?
का गं बाई आई नऊ महिने नऊ दिवस पोटात वजू वागते ते उपकार असतात आईची हा हा हा.
मग नऊ महिने नऊ दिवस. पण किती वजन वागते?
किती?
एक किलो दोन किलो जास्त जास्त तीन किलो.
हा?
तीन किलो म्हणजे जर आईचे एवढे उपकार आहे मला सांग एवढ्या वर्षापासून तू माझं पंच्याहत्तर किलोचं वजन वागते तुझे किती उपकार आहे?
हा. हलकट मेला काय विचार करशील बरं बाप लाज वाटायला पाहिजे बोलायला हा आता झाली उसपुरी गेला औषध औषध बायको करायला अय इकडा इकडा वळा वळायला
नाही. हा. काय? हा हा. लो चुंबक आहे ते वडावतो माणूस.
बंद काही चांगली करून आली नाही म्हणलं काय आणलंय ते जाई खोड आहे काय जाय फड्या जाय खोड
हा. जायफळ आहे. हा. हा जळेल खोड आहे काही.
आता मागच्या दाराला जा टाकी कुंड भरेल
हा हा.
हा हा.
हात पाय तोंड धुवून फ्रेश व्हा.
हा मी फ्रीज मध्ये जाऊन बसतो बरं.
डुलपी जमाल राहील तुझी मरशील वाकडा होशील.
तू तर म्हणे फ्रीज मध्ये जाऊन बस म्हणे.
फ्रीजमध्ये माहिती का तू क्विंटल भर? अरे हात पाय तोंड धुवून फ्रेश होई म्हणले या अंगावरती घाण काढ. आणि मी बोलवाल तेव्हा जायचं मध्ये तोंड घालायचं नाही हा?
हा हा. हे खायचं तोंड आहे मध्ये घालायचं नाही
हा येड जा.
तू काय शिकवशील हिला?
आता नाही नवरी ती.
हा.
गली गलीच्या बाया चांगल्या नाही रीतिरिवाज शिकवते नावं ठेवते.
हा लवकर शिकवतो हो.
हा जा. हा.
तू पण लवकर ये बरं. हा ना चालेल ना.
हो.